जी वाढ आहे त्याच्या विरोधामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आमचे अविनाश जाधव बाकी सर्व पुष्कर वगैरे सर्व मंडळी ही उपशाळा बसली होती आणि मी लाल फोन केला नमस्कार सांग माझा <laughs> मी अविनाशला काल फोन केला आणि त्याला सांगितलं म्हटलं आज उपोषण वगैरे आपलं काही काम नाही बरं का म्हटलं मी उद्या सकाळी येतो तुम्हाला आठवत असेल तर तस साधारणपणे गेली अनेक वर्ष या टोलच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी अनेक आंदोलनं केली जवळपास महाराष्ट्रामधले अधिकृत आणि अनधिकृत अशा जवळपास पासष्ट ते सदुसष्ट टोल नाके आम्ही बंद केले आणि त्याच वेळेला तुम्हाला आठवत असेल तर शिवसेना आणि भारतीय जनता पक्षांची ज्यावेळेला त्यांचा जाहीरनामा आला होता त्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी जाहीर केलं होतं की आम्ही कौलमुक्त महाराष्ट्र करू म्हणत <laughs> अरे आहे ना रे तुमचा इथे टोलमुक्त <coughs> महाराष्ट्र करू म्हणून त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं दो आणि दोन हजार चौदाला पण सांगितलं होतं दो दोन हजार सतराला पण सांगितलं होतं पण परंतु तुमच्याकडे पत्रकारांकडे कोणाला वेळ नसल्यामुळे तुम्ही हे प्रश्न त्यांना कधी विचारले नाहीत की या टोलमुक्त महाराष्ट्राचं काय झालं प्रत्येक वेळेला कुठेही गेल्यानंतर मला प्रश्न विचारले जातात त्या टोलच्या आंदोलनाचं काय झालं म्हणून पण त्याचे रिझल्ट अनेकांना दिसत नाहीत असो पण ह्या गेले अनेक वर्ष चाललेल्या या आंदोलनामध्ये पुन्हा ही वाढ झाली माझं काल मोपलवारांशी माझं बोलणं झालं आणि त्यांनी सांगितलं मला की दोन हजार दोनला या प्रकारचं अॅग्रीमेंट झालं होतं आणि त्याच्यावरती पैसे उचलले गेले होते मला त्यांनी काल एक नोट पाठवली हो आहे मी मुद्दामन मी आपल्यासमोर ही नोट आणलेली आहे याच्यामध्ये दोन हजार वीस थे, दोन ते वीस। दोन हजार तेवीस असे दोन स्तंभ त्यांनी इथे दिलेले आहेत मी मुद्दामन तुम्हाला हे वाचून दाखवतो की वाहनांचा प्रकार पथकराचे प्रतिफेरीचे दर आणि वाढ आता याच्यामध्ये एक नंबरमध्ये दिलं दिले की मोटरसायकल स्कूटर मोपेड अथवा इतर दुचाकी वाहने रिकाम्या ट्रॉली ट्रॉलीसह ट्रॅक्टर वाहक वगळून तीन व्यक्ती वाहून नेणारी ऑटो रिक्षा यांना पथकर नाही दोन मोटार वाहन अधिनियम काय एकोणीशे काय नुसार मध्ये नमूद केलेली हलकी मोटार वाहने कार जीप में चालक वगळून बारा प्रवासी क्षमता बारा प्रवासी क्षमता उदाहरणार्थ टाटा सुमो कमांडर इत्यादी यांच्यासाठी पथकर यांच्यासाठी पथकर चाळीस आणि पंचवीस आणि तर पाच याच्यामध्ये गाडी येते की नाही येते माहित नाही मला फोर सीटर फाईव्ह सीटर कार येते की नाही माहित नाही मला एक तर सरकारी जी भाषा हो असते ही थे थे इतकी घायडी भाषा असते माझ्यावरती जेव्हा या सगळ्या केसेस मागे झाल्या होत्या आंदोलनाच्या वेळेला त्यावेळेला जेव्हा माझ्याकडे पेपर यायचा त्यावेळेला मला समजायचं नाही की मला धरलाय का सोडलाय इतकी घायडी भाषा असते ती त्याच्यानंतर मिनी बस किंवा तत्सम वाहने चालक वगळून बारापेक्षा पेक्षा जास्ती परंतु वीस प्रवासी क्षमतेपर्यंत आणि अनुक्रमांक तीन व चार मध्ये अंतर्भूत नसलेली वाहतुकीची वाहने व वा इतर वाहने याला पासष्ट पंच्याहत्तर मग याच्यात गाड्या येतात कुठे सरकारकडनं राज्य सरकारकडनं आपल्याला कागदे आला आता त्याच्यानंतर त्यांनी नमूद केलेल्या काही गोष्टी ज्या आहेत याच्यामध्ये हे जे कर लावलेले आहेत ठाण्याला ठाण्या च्या आजूबाजूला आहे जे पाच याच्यामध्ये नमूद केलेला रस्ता हा पेडर रोडचा फ्लायओव्हर पण आहे जो अजूनपर्यंत झालेला नाहीये आणि तो होईल आता याची काही शक्यता पण नाही आहे तुम्हाला आठवत असेल की मागे प्रकरण झालं होतं पेडर रोडच्या फ्लायओव्हरचं बरोबर आहे तोही नाही आहे पण त्याचेही पैसे घेतले जाते प्रश्न असा आहे मी ज्यावेळेला आंदोलन केलं होतं आम्ही सर्वांनी त्यावेळेला मी म्हटलं होतं की माझा टोल याच्यामध्ये गाड्या किती जात आहेत टोल किती जमा होतोय आणि त्या टोलचं होतंही काय याच्यानंतर जर समजा शहरामध्ये शहराच्या बाहेर रस्त्यांवरती जर समजा खड्डे असणार असतील रस्ते जर नीट बांधल्या जाणार नसतील तर हा टोल कशासाठी वसूल केला जातो एक तर तुम्हाला रोड टॅक्स पण तुम्ही भरताच त्याच्यामध्ये वरती तुम्ही टोल पण भरतात इतरही टॅक्सेस तुम्ही भरतात मग हे पैसे जातात कुठे आता वेगवेगळ्या कंपन्यांच्या नावाने हे तुमचे इथे असलेले पाचही काही टोल नाके हे महिस्करांकडे मी मागे पण म्हटलं होतं हे कोण महिस्कर जे यांचे लाडके एवढे आलेत आणि या टोलच्या विरोधामध्ये मला असं वाटतं मी जर चुकत नसेल तर एकनाथ शिंदे यांनी पण अॅपिडेव्हिट केलं होतं ना मला एकनाथ शिंदेला पण हा प्रश्न विचारायचा आहे त्यांनी हे मागे का घेतलं आणि कोणी त्यांना मागे घ्यायला लावलं एका बाजूला तुम्ही लोकांना शब्द देत आहे की आम्ही टोलमुक्त मार मला लोकांचंही मला आश्चर्य वाटतं मला जनतेचंही मला आश्चर्य वाटतं की जे या अशा प्रकारचे ज्या थापा मारतात निवडणुकीच्या वेळेला त्याच्यानंतर तुम्हाला पेळ पेळ पिळतात एवढी पिळवणूक करतात आणि त्याच्यानंतर यांनाच मतदान होतं मला अजूनपर्यंत कळलं नाही की लोकांना टोल भरायचा आहे त्याच्यामध्ये आनंद मिळतोय घ्या आनंद घ्या पण तुम्ही त्या ज्या जी लोक तुमच्याशी खोटं बोलताय त्यांना जर समजा सतत मतदान करत राहिलात आणि त्यांना कधी कळलंच नाही की आपण ज्या गोष्टी करतो या चुकीच्या आहेत ह्या जर कधी त्यांना कळल्याच नाही त्यांच्या कधी विरोधात मतदान झालंच नाही त्यांना समजणार कसं त्याच्यामुळे हे दर, दर वेळेला या सगळ्या गोष्टी होतात त्याच्यावरती मग आंदोलनं होतात आणि मी अविनाशला त्याच सांगितलं म्हटलं या या लोकांसाठी म्हटलं जीव अभाव नकोस याला काही फरक पडत नाही या गोष्टींचा एक माणूस बेल्याचा पण मला आता अनेक सोसायटीचे लोक तिकडे मला भेटले मी आता अविनाशनं पण सांगितलं तिथे येत्या दोन तीन दिवसामध्ये चार दिवसामध्ये मी मुख्यमंत्र्यांची भेट घेईन या सगळ्या गोष्टी सविस्तर त्यांच्यासमोर मांडीन त्या वेळेला मला असं वाटतं आपल्यापैकी अनेक जण तिकडे वर्षावरती किंवा सह्याद्रीवरती ज्या भेटीच्या वेळेला असालच आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगू शकेन की या वाढीव टोलचं त्याच्यापुढे काय होणार आता आ, आ, आज, मी आता तरी तुम्हाला अशी फक्त एवढंच बोलू शकतो याच्या पलीकडे माझ्याकडे आता उत्तर जाईल आणि आज हा टोल विषय सोडून मी दुसऱ्या कोणत्याही विषयावरती बोलणार नाही मला दुसरीकडे कुठेही हा विषय सरकलेला नको आहे त्याच्यामुळे काल मला असं वाटतं मुख्यमंत्र्यांचं त्या अधिकाऱ्यांशी बोलणं झालं आणि अधिकाऱ्यांनी माझ्याकडे हा कागद पाठवला एक दोन तीन दिवसामध्ये मी त्यांना त्यांची भेट घेईन तेही ठाण्याचेच आहेत निवडणुका तोंडावरतीच आहेत लोकांचा आक्रोश आणि लोकांचा राग मला असं वाटतं त्यांनाही परवडणार नाही ना त्याच्यामुळे दोन तीन दिवसामध्ये मा माझी काय भेट होती आणि काय बोलणं होते मी आपल्यासमोर सविस्तर सांगेल ठीक आहे मार्ग सगळे टॅप करायचे असतात ते केल्यावर तुम्ही दगड मारता म्हणून बोलताना बोला आता बोला बघिरातात बोलू हं मागे निपला आहे नाही मागे माझं होऊ देत माझं बोलणं झाल्यानंतर मी तुम्हाला सांगतो ठीक आहे प्रश्न पण म्हणजे स्कूल आहे ती किंवा इतर आवश्यक तर पण पुढे भूमिका काय मी परत मी तुम्हाला तेच सांगतो ना की या सगळ्या गोष्टी ज्या वेळेला होतात आणि तुम्ही त्याच त्याच माणसानं ज्यावेळेला निवडून देता त्यावेळेला त्या, त्या लोकांना समजत नाही त्यांना असं वाटतं आपण करतोय ती गोष्ट बरोबर करतोय निवडणुकीच्या वेळेला जेव्हा मतदानाला तुम्ही जाता ना त्यावेळेला ना तुमच्या डोक्यात टोल असतो ना तुमच्या डोक्यामध्ये तुमच्या शाळांच्या बसेसची वाढ झाली की काय त्याची वाढ झाली तुमच्या डोक्यात नसते इतर गोष्टी डोक्यात नसतात तुमच्या रस्त्यावरचे तुम्हाला दिसत नसतात तुम्ही एका वेगळ्या विषयांवरती त्यांना मतदान करून परत मोकळे होता आणि परत पाच वर्ष डोक्याला हात लावून बसता मला असं या सगळ्या गोष्टींचा जनतेने विचार करणं गरजेचं बरोबर होणार पण नाही तो, तो, तो होणार पण नाही मी माझ्या भाषणामध्ये तुम्हाला त्याची सांगितलं होतं की याच्यामध्ये अनेक राजकीय नेत्यांच्या जा जमिनी अडकलेल्या आहेत मुंबई नाशिक रस्ता जो आहे मुंबई नाशिक रस्त्यावर तुम्हाला दरवर्षी खड्डे पडलेले मिळणार काय आहे हे रॅकेट आहे जर चांगले रस्ते केले आणि पुढच्या वीस पंचवीस वर्षासाठी जर समजा चांगले रस्ते केले तर कामं निघत नाही कामं निघाली नाहीत तर टेंडर्स निघत नाहीत टेंडर्स निघाले नाहीत ह्यांचं कमिशन निघत नाही आणि दर वर्षाला जे त्यांची कमिशन निघतात तुमच्या इकडे आता मुंबईमध्ये पण तीच गोष्ट होते ठाण्यामध्ये पण तीच गोष्ट होत असतात वेळेला आपले फुटपाथ खोदत आहेत नवीन ते काय पेवर ब्लॉक लावत आहेत बरोबर की नाही काहीतरी एकदा महानगरपालिकेत जा आणि त्यांना विचारा की चांगला असलेला फुटपाथ तुम्ही का खोदलात